गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची शंभर टक्के खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner.
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याण्णव बावीस बावीस.
निमाई स्वीट्स, संगमनेर.
यात्रा असतात मोठमोठ्या, तुम्ही दर्शनाला डोकं ठेवता तेव्हा मोबाईल खाली पडतो, वरच्या खिशात ठेवल्याने. तुम्ही मागच्या खिशात ठेवा, नाही तर जर इन करणार असेल तर इथं ठेवा. तुमचा मोबाईल कधी चोरी जाणार नाही किंवा पडणार नाही खाली. दुसरी गोष्ट, तुमच्या मोबाईलवर कॉल येतात का तुमचा बँक बँक अकाउंट नंबर बंद झालेला आहे, तुम्ही तात्काळ बँकेत या, नाही तर मला माहिती द्या, मी तुमचा हे करतो ते करतो, आणि तुम्हाला असे सांगता आणि तुमचा ते आधार कार्ड नंबर मागता, पॅन कार्ड नंबर मागता, आणि नंतर तुम्हाला म्हणता का एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी द्या. मग तुम्ही म्हणता खरंच बँकेचा माणूस बोलतोय, मग तो ओ टी पी नंबर तुम्ही देता. ओ टी पी नंबर दिला म्हणजे तुम्ही तुम्ही बँक तुमच्या लॉकरची चावी दिली, ओ टी पीचा असा नंबर दिला का तुमचे लगेच पटापट सगळे पैसे खाली होतात बँकेतून. मग तुम्ही येता पोलीस स्टेशनला, साहेब असं असं झालं, माझ्या अकाउंटमधून एवढे चाळीस चाळीस हजार गेले, पन्नास हजार गेले. तर असे कोणतीच बँक तुम्हाला कधी फोन करत नाही, कोणतीच बँक तुम्हाला फोन करत नाही. आणि असा फोन जर आला तर त्याला ठीक आहे, मी बँकेत येतो, मी सांगतो, मी काय तुला माझी माहिती देत नाही. आपली वैयक्तिक माहिती, आपला पॅन कार्ड नंबर, आपला ओ टी पी नंबर कधीच कोणाला द्यायचा नाही. तुम्ही दिला म्हणजे तुमचं अकाउंट खाली झालं. तुम्ही एवढ्या कष्टाने पैसे कमवता, एवढी शेती, निसर्ग साथ देत नाही, भाव भेटत नाही, आणि थोडेफार पैसे जमतात तुमच्या अकाउंटमध्ये, ते बी असे भोरडे चोरांनी चोरले तर मग काय रडा जागा थोडी होती. म्हणून कधीच कोणाला बँकमध्ये कोणाला कोणी किती गोड गोड बोललं काय म्हणा ठीक आहे, मी बँकेत येतो, बँकेत मी माझं बँकेत खातं आहे, मी जाऊन चौकशी करतो, आणि फोन बंद करून टाकायचा. दुसरी गोष्ट, मोबाईलवर आता मोबाईल प्रत्येकाकडे आहे आणि मोबाईलवर नंतर काय कधी कधी मेसेज येतो तुम्हाला का तुमचा लकी नंबर नाही, तुमच्या मोबाईलचा लकी नंबर आहे आणि तुम्हाला पन्नास हजाराचं बक्षीस मिळालं आमच्या कंपनीकडून, आणि तुम्ही असं करा, तुम्ही हे करा, मग आपण खुश होतो. मग काय करायचं, मग तुमचं डिटेल्स पाठवा, नाही मग तुम्हाला हे करण्यासाठी हे पाच हजार टाकावं लागतील, ते करण्यासाठी दहा हजार टाकावं लागतील, मग तुम्ही टाकता त्या पन्नास हजार करता किंवा पाच लाख करता. असा काही तुमचा कधी आपला लकी नंबर नसतो. आपला मोबाईल आपण काय एवढं नशीब नाही का आपला नंबर एकदम लकी ठरला आणि आपल्याला पाच लाखाचं बक्षीस भेटलं, असं काही नसतं. ते फक्त जे सायबर क्राईमचे गुन्हेगार असतात ते तुम्हाला तसं सांगतात. तर असं कधीच कोणता मेसेज आला बाबा मी पाच लाख मला माझा मोबाईलमध्ये मला पाच लाखाचं बक्षीस भेटलं, असं काही राहत नाही.
अजून एक गोष्ट सांगतो, <clears throat> मोबाईल मोबाईलमध्ये आता नवीन एक क्राईम चालू झालेलं आहे. तुमचे मोबाईल असतात, आता बरेच वयस्कर लोक किंवा मिडल साईजचे मध्यमवर्गीय लोक, कॉलेजचे मुलं यात खूप बळी गेलेले आहे. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप कॉल येतो तुम्हाला, व्हिडिओ कॉल येतो, समोर सुंदर महिला असते, सुंदर पोरगी असते, तुमच्याशी गोड गोड बोलते, तुमचं नाव विचारते, तुमच्या सगळ्या गोष्टी करतात. नंतर मग ते म्हणतात असं झालं तसं झालं, नंतर त्याला म्हणते तुझे कपडे काढ, ही त्याची कपडे काढते, आणि त्यांचे तिकडे रेकॉर्डिंग चालू असतं, तिकडे रेकॉर्डिंग चालू असतं त्यांचं. आणि नंतर हा त्या मुलीचं सौंदर्य पाहून आणि त्याचं गोड बोलणं बघून मग हा वेडचाळा करतो, पण इथे सगळं व्हिडिओ रेकॉर्ड होत असतो. आणि ते बोलणं झालं का बंद होतो आणि लगेच त्याला तो व्हिडिओ सेंड केला जातो. आणि मग तो घरीच घाबरून मग परत फोन येतो, हा व्हिडिओ आम्ही आता युट्यूबवर अपलोड करतोय. तो म्हणतो मग असं काही करू नका ताई माई, मग नंतर आई ताई म्हणायला लागतो, पहिले जानू बाबू सगळे म्हणतात ते, नंतर ताई लावण्या करतात, पण ते काय गुन्हेगार लोक असतात. ते म्हणतात पाच हजार टाक, पाच हजार टाकले, आता काय फोन पे मुळे पटापट तुमचे पैसे सेंड होतात. आणि नंतर मग त्याला माहिती आता चांगला बकरा भेटला, लगेच दहा हजार, पन्नास हजार, पाच लाख असे असे लोकांनी पाच पाच लाख रुपये दिलेले. नंतर मग वैतागून पोलीस स्टेशन येतात. तर असा कोणता बी मेसेज आला तुमच्या वयस्कर माणसांना, मध्यमवर्गीयांना, कोणत्या मुलांना, तर तुम्ही काय कोणाला आपल्या घरच्या मोठ्या माणसांना सांगा, किंवा आपल्या शिक्षक असेल त्यांना सांगा, किंवा आपले मित्रमैत्रिणी असेल त्यांना सांगा, किंवा डायरेक्ट पोलीस स्टेशन या आणि डायरेक्ट मला सांगा. काय कोणाला पाच रुपये द्यायचे, ठीक आहे, माणसाकडून प्रत्येकाकडून चूक होत राहते, त्याच्यामध्ये झाली चूक तर काय विषय नाही, पण आपले कष्टाचे पैसे ते हरामखोर लोकांना द्यायचे. त्यामुळं आणि तुमचे जे बँकेचे फ्रॉड झालेले असतात ऑनलाईन, ते पैसे कधीच भेटत नाही. आता तुम्ही सांगा चूक बी केली, आले माझे सर दोन लाख रुपये गेले असं केलं, आम्ही काय फक्त गुन्हा दाखल करू, पण ते मोबाईल नंतर फेक होत, फेक मोबाईल असतात, ते फार हरियाणा, उत्तर प्रदेश कुठे लांबचे असतात, तो काही ट्रेस होत नाही. त्यामुळे कृपा करून प्रत्येक नागरिकांनी मोबाईलचा यूज कर यूज करताना आपल्या नातेवाईकाशी करा, आपल्या त्या मोबाईलचा यूज फक्त आपल्यासाठी करा. दुसऱ्या दुसऱ्यांनी आपल्याला गो गोड गोड बोलून आपले U O T P number मागवून किंवा काही गोष्टी करून त्याच्यासाठी नका करू. दुसरी गोष्ट, थांबा जरा, दुसरी गोष्ट, प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे, प्रत्येक घराघरात मोबाईल आहे आणि तुमच्याकडे कोणते बी नातेवाईक, आता तुम्ही सगळे मळ्यात राहणारे वस्तू, मळ्यात राहणारे लोक आहे, खेड्यापाड्यातले, तुम्ही कोणी नातेवाईक येणार असतो तर तो मला फोन करतो किंवा मित्र येणार असेल तर फोन करतो का मी आज तुमच्याकडे येणार आहे बरं का. मग आपण म्हणतो ठीक आहे या. पण बाय चान्स अचानक रात्री तुमची दरवाजा वाजला आणि एक एखादी महिला असते, लहान पोरगं असतं, ताई ताई आमची गाडी खराब झाली आणि माझं फार बाळ रडू राहिलं, भूक लागली त्याला, पाणी द्या कमीत कमी. ही गुन्हेगारांची एमओबी असते. आणि त्या बाई समोर असते, पोरगं रडत असताना चिमटा घेतात मुलाला, मुलगा रडत नाही म्हणून चिमटा घेतात त्याला, मुलगा मोठ्याने किंकाळतो. मग आपल्या आपल्याला वाटतं खरंच यार लहान पोरगं रडू राहिलं. आणि तुम्ही दरवाजा ओपन करता, दरवाजा उघडता, जसा दरवाजा उघडला जातो तसा तुम्हाला धक्का मारला जातो, तुम्ही घरामध्ये चार पाच जण घुसता आणि तुमच्या सोनं नाणं सगळं मा तुम्हाला मारहाण करून आणि तुमचं घेऊन जातात. म्हणून मोबाईलचा काही फायदा बी आहे आणि काही नुकसान बी आहे. तर कोणत्या बी अननोन माणसाने तुमच्या घरी आलं किंवा सोनं पॉलिश करून देणारा, भांडे पॉलिश करून देणारा, ते एक फॅडेनं तुम्हाला भांडे पॉलिश करून देतो, सोन्याची पॉलिश करून देतो आणि नंतर मग ते देतो तुम्हाला काम दाखवून, पाच तोळ्याची पोत गेली, तीन तोळ्याची पोत गेली, येतात पोलीस स्टेशनला. तर असे बहुरूपी लोक असतात, इराणी लोक असतात. काही वेळेस तुम्ही असं समजा संगमनेरला गेले बाजारामध्ये, तुम्हाला रस्त्यामध्ये असे चार पाच तरुण भेटतील, म्हणजे पोलीससारखे दिसणारे. हा मोदी तुम्हाला पुढं दंगा चालू आहे, मारामार झाल्या, हिंदू मुसलमान दंगा चालू आहे आणि तुम्ही असं असं झालं, तुमच्याकडे काय काय आहे, मग तुमच्याकडून काय इतके गोड गोड बोलता आणि गोड बोलून दम बी देता, तुमच्याकडे काय आहे आणि पैसे आहे, किती पैसे आहे, एवढे पैसे कशाला घेऊन चालले, लाख रुपये कुठून आणले, काय आणले दाखवा, लाख रुपयाचे का काय चोऱ्या माऱ्या तर नाही केल्या, ते पैसे मोजता, अचानक करता, पंचवीस हजार काढून घेता तुम्हाला घ्या आणि घरी जाऊन पहा. तर अशा काही ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही काही काळजी घ्या. अजून एक गोष्ट सांगतो, आता प्रत्येकाकडे मोटरसायकल असेल, आता मोटरसायकल ज्याच्यामध्ये एखाद्या कोणाची चोरी गेली का याच्यामध्ये मोटरसायकल नाही गेली, चांगली गोष्ट आहे. पण आता परत तुमची मोटरसायकल आहे ना, मी जर सांगितली त्या मोटरसायकलची काळजी घेतली तुम्ही तर तुमच्या आयुष्यात मोटरसायकल चोरी जाणार नाही. तुम्ही आता कोणती बी टॉप क्वालिटीची मोटरसायकल, दोन दोन लाखाची तीन तीन लाखाच्या मोटरसायकली आहे, ती लावली गाडीमध्ये, आपल्या घरी लावली किंवा एखाद्या तुम्ही कार्यक्रमाला आले इथं गाड्या लावल्या, आता एखादा गुन्हेगार आला तुमचं लॉक दोन मिनिटात तोडल तो. किंवा तुम्ही घरी गेला गेले, गाडी लावली, झोपले, तो येतो तोडतो, खाली वायर ओढतो, जॉईन करतो, घेऊन जातो. त्याच्यासाठी तुम्ही एक दीड फुटाची साखळी घ्यायची, किती दीड फूट अशी साखळी घ्यायची, एवढी एक पन्नास पैशाचं पन्नास रुपयाचं कुलूप घ्यायचं आणि आपलं चाक आहे पुढचं मोटरसायकलचं चाक आणि तो शॉकअप अशी लावायची तिला. म्हणजे तुम्ही रात्री घरी झोपले, गेल्या गेल्या पहिले लॉक लावून घ्यायचं, आणि तुम्ही घरी झोपले, समजा चोर आला तर ते कुलूप तोडताना तो द-, त्याला मारल, पण ते साखळीशी गरगर फिरल आणि तुमचं आवाजाने तुमचं तुम्ही उठाल आणि तुमची गाडी जाणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही संगमनेरमध्ये आले, दवाखान्यात गेले, मंगल कार्यालयात गेले, तुम्ही साखळी लावून साखळी लावली, अं, गेले तुम्ही कार्यक्रमाला आणि एखादा चोर आला, पण तो चोरू शकत नाही ना, ते तोडू शकत नाही ती साखळी घेऊन. साखळी असली तर तोडताना लोक म्हणतील अरे हा चोर आहे, पकडायला. त्यामुळे ती गाडी एकदम तुमची सुरक्षित राहील. तुमची गाडी खराब होईल पण कधी चोरी होणार नाही. पण तुम्ही काळजी काय घेतली पाहिजे, तुम्ही घरी या, गावात जा, मळ्यात जा, कुठे बी जा, त्या ठिकाणी तुम्ही ती साखळी लावा. ती साखळी लावल्यानंतर आहे ना तुमची गाडी आयुष्यात चोरी जाणार, जाणार नाही. दुसरी गोष्ट मुलींसंदर्भात, आता काही मुलं मुली तुम्ही कॉलेजला जाता आणि काही मुली मुलींचे नावं मुलं घेता, मग काही मुली जाता काय सांगायचं आईवडिलांना किंवा काय सांगायचं मोठ्या माणसांना, पण असं हे करू नका. काय होतं मग ते तुम्ही काही गोष्ट घरी सांगितली नाही, मग आज तुम्हाला त्या मुलाने इशारा केला, उद्या धक्का माराल, परवा हात धराल, परवा काय कराल, तर त्याची डेअरिंग वाढत चालते, बरं हे काहीच म्हणत नाही. मग तुम्ही पोलीस स्टेशन या, आपण त्याला पोलीस स्टेशन बोलवलं, दोन फटके मारले मग किंवा गुन्हा दाखल केला, कायदेशीर कारवाई केली, तर नको नको बा ते कारवाई करता पोलीस स्टेशन जाता. तर म्हणून महिलांनी काही बी झालं तर <clears throat> पहिले पोलीस स्टेशन यायचं. तुम्ही पोलीस स्टेशन आले, समोरच्याला बोलवलं, ते तुमचं मग बाकीचे पुढचे गुन्हे होत नाही. अजून शेवटची गोष्ट सांगतो महिलांसाठी, तुम्ही सर्व महिला आहे, दिवाळीला, रक्षाबंधनला किंवा कोणत्याही एखाद्या कार्यक्रमाला आपण बसने जातो, बस स्टँडला भरपूर गर्दी असते, आणि किंवा तुम्ही आता काही मॉर्निंग वॉकला किंवा रात्रीचे शतपावली झाल्यानंतर जेवायला जेवण झाल्यानंतर फिरायला जाता, त्यावेळेस प्रत्येक महिला गळ्यामध्ये सोनं असतं, सोनं आपलं बस स्टँडला गेले सोनं असतं तर आपल्याला सीट भेटलं पाहिजे म्हणून आपण त्या सीटकडे आपलं लक्ष केंद्रित असतं पटकन चढण्यासाठी. आणि जे गुन्हेगार बाया असतात त्याबरोबर तुमचं कट कट करून घेतात, किंवा फिरायला गेलं तर मोटरसायकलवाले चेन स्नॅचिंग करू शकतात. तर प्रत्येक महिलेने काय करायचं, तुम्ही प्रवास करा आणि स्टोल असतो ना स्टोल, तो आपला स्टोल जेव्हा आपण जातो तेव्हा तो स्टोल घालून घ्यायचा. तुम्ही जर मॉर्निंग वॉकला मी किंवा शतपावली करायला गेले तर वरतून स्टोल घालून घ्यायचा, म्हणजे तुमचं ते सोनं बी दिसत नाही आणि तो खेचू बी शकत नाही, आणि बसमध्ये चढताना ती महिला कापू बी शकत नाही. या अशा काही गोष्टी मी थोड्या सांगितल्या तुम्हाला, तर मग त्याच्यात जर काळजी घेतली तर तुमच्या प्रॉपर्टीचा चांगला फायदा होईल आणि कधी चोरी जाणार नाही. Thank you.
Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.